आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. बोरगाव प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे चेअरमन युवा नेते उत्तम पाटील यांची नवी दिल्ली येथे इफको कंपनीच्या हुबळी विभागातून RGB सभासदपदी निवड झाली आहे. ही बिनविरोध निवड असून राज्यातील गदग, हावेरी, बागलकोट, उत्तर कन्नड, बेळगाव, विजापूर व धारवाड असे एकूण 7 जिल्ह्यातून झालेल्या निवडणुकीत उत्तम पाटील यांची RGB सभासद म्हणून सर्वानुमते बिनविरोध निवड झाली आहे. अनेक मान्यवरांनी त्यांचे सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सुयोग किल्लेदार.
थांबा की राजू ना, थांब. हां, आणि ना.
आमचं येऊन आमचं चांगलं असू
ओके दादा, काल दादा तुमची इफको ह्याच्यात संचालकपदी म्हणून बिनविरोध निवड झाली कर्नाटक ह्याच्यातून, त्याबद्दल म्हणजे निवडणूक प्रक्रिया जर कसं काय काय झालं सांगा.
विचार. या अगोदर सुद्धा मी इफकोचा प्रतिनिधी म्हणून होतो 5 वर्षासाठी. ह्या वर्षी सर्व प्राथमिक कृषी पत्तीन बँका, TFSC, MS society, त्याचबरोबर क्रेडिट सोसायटी, सौहार्द बँक यांचं सगळ्यांची शेअरची अमाऊंट या ठिकाणी वाढवण्यात आल्या आणि संख्याबळ जास्त झाल्यामुळं सगळ्यांचे 10 लाखाच्या वरती शेअर्स त्या ठिकाणी घेण्यात आल्यामुळं संख्या कमी करण्यात आली RGB मेंबरांची. म्हणून या ठिकाणी एकूण हुबळी डिव्हिजनला 5 जिल्ह्यामधून 60 पैकी 15 जणांना आपण त्या ठिकाणी निवडायचं होतं प्रतिनिधी म्हणून आणि व्याप्ती मोठ्या असल्यामुळं त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना घेऊन जाणं फार अवघड होतं. तरीसुद्धा आपले जिल्ह्याचे सहकार नेते आदरणीय रमेश कत्ती, त्याचबरोबर सहकार नेते अण्णासाहेब जोल्ले आणि सहकार नेते आदरणीय रावसाहेब पाटील, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री रमेश अण्णा जारकीहोळी यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि आत्ताचे पालकमंत्री सतीश अण्णा जारकीहोळी यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांच्या बरोबर संपर्क साधता आला आणि एकंदरीत 15 सदस्य आम्ही एकूण 10 सदस्य बेळगाव जिल्ह्याचे आणि 5 सदस्य उत्तर कन्नडा, हावेरी, दावणगिरी, त्याचबरोबर धारवाड आणि या एवढ्या 5 जिल्ह्यातलं 5 जिल्ह्यातून 5 प्रतिनिधी अशी निवडणूक शांततेत पार पडली, परंतु कुणालाही न दुखवता ही प्रक्रिया पार पडली. त्यामध्ये सगळ्यांचं सहकार्य राहिलं आणि एकंदरीत 15 बरोबर एक आणि एक लेडीज प्रतिनिधी म्हणून आपले ह्याचे शमनेवाडीचे महिला मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं ते राजू कागे जिल्हा परिषद सदस्य त्यांच्या सुविध पत्नी यांचं बिनविरोध त्या ठिकाणी निवड झाली आहे. एकूण 16 सदस्यांचं काल बिनविरोध म्हणून निवड होऊन आणि येत्या भविष्यकाळामध्ये शेतकऱ्यांना या इफकोच्या माध्यमातून वेळोवेळी खतं असून देत, वेळोवेळी मार्गदर्शन असून देत, वेळोवेळी शिबिरं असून देत, इफकोच्या वतीने आयोजन करून जास्तीत जास्त आपल्या सीमा भागातील सगळ्या शेतकऱ्यांना कसा याचा फायदा होईल या दृष्टिकोनातून भविष्यकाळामध्ये आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. यामागे सुद्धा आम्ही इफकोच्या मार्फत अनेक शिबिर शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी आयोजन आम्ही मागेही केलेले आहोत. पुढे इफकोच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवनवीन तंत्रज्ञान, टेक्निक, आता जे आधुनिक शेती झालेली आहे या आधुनिक शेतीसाठी कुठल्या ह्याच्यातून हे करता येईल हे बघून आम्ही त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ड्रीप असून दे अथवा विहीर काढण्यासाठी असून दे, अशा अनेक स्कीम्स त्या ठिकाणी इफकोच्या मार्फत शेतकऱ्यांसाठी आहेत. त्याचबरोबर क्रीडाला सुद्धा त्यांनी या ठिकाणी अनुदान देतात. मागील अनेक वर्षांपासून आपण बेडक्याला ज्या भव्य कुस्ती होतात त्या भव्य कुस्तीचं पहिला बहुमान हा इफको ठेवतो. अशा जे ग्रामीण खेळ आहेत या खेळांना सुद्धा इफकोच्या मार्फत अनुदान आणि यापुढील काळामध्ये सुद्धा असंच प्रयत्न आम्ही आमच्या सीमा भागातील सर्व शेतकऱ्यांना व्हावं या दृष्टिकोन ठेवून आम्ही सातत्यानं कार्यरत राहू असं मी आपल्या या ठिकाणी सांगतो.